नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 मधील सराव संच 1.1 मधील पहिला प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या लिंक्सवर क्लिक करून तुम्ही ते बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. तर आजचा पहिला प्रश्न आहे, एका त्रिकोणाचा पाया 9 आणि उंची 5 आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 आहे, तर त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. तर बघा, इथे आपल्याला दोन त्रिकोणांचे पाया आणि उंची दिलेले आहेत, त्यावरून त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढायला सांगितले आहे. तर बघा, पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ एरिया आपण A1 मानूया, त्याच त्रिकोणाचा पाया बेस B1 मानू आणि उंची हाईट H1 मानू. तसेच दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2, त्याचा पाया B2 आणि त्याची उंची H2 मानू. तर आता अगोदर प्रश्नामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या लिहून घेऊयात. तर पहिल्या त्रिकोणाचा पाया दिलेला आहे 9, म्हणून B1 बरोबर 9, त्याची उंची दिलेली आहे 5, म्हणून H1 बरोबर 5. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दिला आहे 10, म्हणून B2 बरोबर 10, तर दुसऱ्या त्रिकोणाची उंची दिली आहे 6, म्हणून H2 बरोबर 6. आता आपल्याला त्यांनी दोन्ही त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर विचारलं आहे, म्हणून पहिल्या त्रिकोणाचा क्षेत्रफळ A1 छेद दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर. आता इथे जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की दोन्ही त्रिकोणाचे पाया आणि दोन्ही त्रिकोणाची उंची ही वेगवेगळी आहे, म्हणून आपल्याला त्रिकोणाच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तराचा पहिला नियम वापरायचा आहे, जिथे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या पाया व उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढं असतं. म्हणून B1 गुणिले H1 म्हणजे पाया गुणिले उंची छेद दुसऱ्या त्रिकोणाचा पाया गुणिले उंची जे आहे B2 गुणिले H2. पुढे याचं कारण लिहून घ्यायचं आहे. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया व उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतके असते. आता पुढे आपण यांच्या किमती भरून घेऊयात. B1ची किंमत आहे 9 गुणिले H1ची किंमत आहे 5 छेद B2ची किंमत आहे 10 गुणिले H2ची किंमत आहे 6. आता इथे ज्या संख्यांना भाग जातोय त्या संख्यांना भाग देऊन घ्यायचा आहे, म्हणून 5 एके 5 आणि 5 दुणे 10. आता हे जे 9 आणि 6 उरलेत त्यांना 3 ने भाग जातोय, म्हणून 3 त्रिक 9 आणि 3 दुणे 6. म्हणून आता अंशाच्या ठिकाणी राहिले फक्त 3, छेद छेदाच्या ठिकाणी आहे 2 गुणिले 2, उत्तर आलं 4. त्यामुळे आपल्याला हे गुणोत्तर मिळालं 3/4. म्हणून लिहून घ्यायचं आहे, त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर 3:4 आहे.
तर अशा पद्धतीने आपला सराव संच 1.1 मधील पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तसेच ह्या व्हिडिओला तुम्ही तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्यापुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंक्सवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.